नमस्कार मंडळी, आज आपण एक अत्यंत शुभ, पवित्र आणि आपल्या संस्कृतीशी घट्ट जोडलेला दिवस दीप अमावस्या किंवा दिव्यांची आवस याबद्दल बोलणार आहोत. दीप अमावस्या दोन हजार पंचवीस मध्ये कधी आहे, या दिवशी दिव्यांची पूजा का करावी, कणकेचे दिवे करून लहान मुलांना ओवाळण्यामागचं शास्त्र काय आहे आणि यंदा या दिवशी गुरुपुष्य अमृत योग आला आहे तर खरेदी करावी का नाही, या सर्व प्रश्नांची सविस्तर उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. म्हणूनच शेवटपर्यंत नक्की ऐका. चॅनलला सबस्क्राईब करा. दीप अमावस्या कधी आहे? यंदाची आषाढ अमावस्या म्हणजे दीप अमावस्या सुरू होत आहे तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांनी आणि समाप्त होईल चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजून चाळीस मिनिटांनी. मुख्य पूजा आणि व्रताचं योग्य वेळ आहे चोवीस जुलै रोजी. याच दिवशी एक अत्यंत शुभ योग सुद्धा येतो आहे, गुरुपुष्य अमृत योग, जो सुरू होईल चोवीस जुलैला संध्याकाळी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी. या दिवशी नेमकं काय करावं? दीप अमावस्या म्हणजे दिव्यांचा सण, ज्या दिवशी आपण आपल्या घरातले सर्व दिवे, निरांजन, पंत्या, समया स्वच्छ करून त्यांची अगदी देवासारखी पूजा करतो. सर्व दिवे घासून पुसून स्वच्छ करावेत. त्यांच्या पुढे हळदी कुंकू, अक्षदा, गंध, फुलं अर्पण करावीत. ही पूजा करताना आपण त्या दिव्यांना कणकेच्या दिव्यांनी ओवाळतो आणि मग ह्याच कणकेच्या दिव्यांनी आपल्या लहान मुलांचं औक्षण केलं जातं. हे का केलं जातं? तर यामागे एक सुंदर भावना आहे. दिवे वर्षभर आपल्यासाठी प्रकाश देतात. आज आपण त्यांना आराम देतो आणि त्यांची सेवा करतो. तर लहान मुलांना ओवाळल्याने त्यांचे आरोग्य, दीर्घायुष्य लाभतं असं मानलं जातं. गुरुपुष्य अमृत योग खरेदी करावी की नाही? सामान्यतः अमावस्येला नवीन खरेदी टाळावी असा संकेत आहे, पण यंदा गुरुपुष्य अमृत योग सुद्धा याच दिवशी आहे. हा योग आहे संध्याकाळी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनंतर. म्हणून जर तुम्हाला सोनं, महत्त्वाच्या वस्तू किंवा नवीन व्यवसायासाठी खरेदी करायची असेल तर ती तुम्ही चार त्रेचाळीस नंतर करू शकता. पूजेबरोबर साधनेचं महत्त्व. या दिवशी तुम्ही श्री विष्णू आणि महालक्ष्मी मातेची पूजा सुद्धा जरूर करा. महालक्ष्मी अष्टक, श्री सुक्त हे पठण अकरा वेळा केल्याने आर्थिक अडचणी दूर होतात आणि घरात लक्ष्मीचा वास राहतो. ही अमावस्या खरं तर आपल्या मनातील अंधाराचा नाश करून आध्यात्मिक प्रकाश देणारी असते. अशा दिवशी जर आपण उपासना, जप, तप आणि घरातील दिव्यांची सेवा केली तर निश्चितच आपल्या आयुष्यात सुख, शांती आणि समृद्धी नांदते.
गटारी अमावस्या एक गैरसमज. अनेक जण या दिवसाला गटारी अमावस्या म्हणतात, पण हे अत्यंत चुकीचं आहे. ही दीप अमावस्या आहे, ज्या दिवशी आपण मनातला अंधकार दूर करायचा असतो. मद्यपान किंवा अयोग्य कृती करून या पवित्र दिवशीचा अपमान करू नका. चोवीस जुलै दोन हजार पंचवीस दीप अमावस्या आणि गुरुपुष्य अमृत योग. दिव्यांची पूजा, लहान मुलांचं औक्षण, महालक्ष्मी अष्टक, साधना, श्रद्धा, समृद्धी. ही माहिती उपयुक्त वाटली का? कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमचे पुढील सर्व धार्मिक व्रत पूजा व्हिडिओ तुम्हाला वेळेवर मिळतील. आणि आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी या चॅनलला नक्कीच फॉलो करा. शुभ दीप अमावस्या.